इथे मी 2 कांदे घेतलेत, त्याच्यानंतर 1 टोमॅटो घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, 2 ते 3 इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि थोडासा कढीपत्ता घेतला आहे. इकडे जो आहे तो मी तांदूळ मला धुवायचा आहे आता. आणि आता आपण काय करूया, गॅस चालू आहे आणि याच्यामध्ये आपण कुकर ऑलरेडी ठेवलेला आहे, याच्यात टाकूया आपण तेल. चला आता याच्यात बघूया आपण काय अजून लागेल. तर जिरे लागणार आहेत, मोहरी लागणार आहे, हळद लागणार आहे, धन्याची पावडर आणि मिरची. साधी मिरची आहे ना तीच, तिखट तुम्हाला जर कलरवाली बेडगी मिरची वापरायची तर कलरसाठी ती पण वापरू शकता. माझी इथे ही साधी मिरची आहे, एवढं मी वापरणार आहे. मसाला मी वापरणार नाही याच्यामध्ये, साधी आपल्याला खिचडी भात बनवायचा त्यामुळे. चला टाकूया आपण सगळ्यात आधी मोहरी, त्यानंतर इमिडिएटली टाकू आपण जिरे. थोडासा गॅस कमी करायचा आहे. त्यानंतर आपण टाकूया याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या, नंतर कढीपत्ता छान मस्त तडतडलाय, कांदा, कांदा मिक्स करूया. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, एकदम कमी, कारण आपला कांदा जळायला नको. बाकीच्या गोष्टी आपल्या ऑलरेडी चांगल्या परतत चालल्या आहेत. तुम्ही लसूण बघू शकता, लसणाचा तर एकदम छान असा स्मेल याच्यामध्ये येतो. आणि हा जो भात आहे हा थोडा असा लूज किंवा ज्याला आपण असं असट म्हणतो, एकदम कोरडा मोकळा नाही होणार, हा थोडासा पाणीदार, ज्याला आपण दाल खिचडा ज्या पद्धतीने असतो ना तसा. ओके ओके, आता आपण याच्यामध्ये टाकूया टोमॅटो.
आता आपण परतवून घेऊया,
व्यवस्थित परतवायचे आपण छान. तुम्हाला हवं असेल तर अजून भाज्या पण टाकू शकता, वटाणे, फ्लावर, बटाटे, जे तुम्हाला आवडत असेल, आलं लसणाची पेस्ट. ओके, आता व्यवस्थित हा टोमॅटो पण छान शिजू देऊ आपण, थोडासा लूज होऊ देऊया. जोपर्यंत आपले टोमॅटो व्यवस्थित असे लूज होतील आपण याच्यामध्ये जरा हळद टाकू. ओके, मिरची तुम्हाला किती टाकायची आहे, मी 1 चमचा ठेवला आहे, 1 चमचा. धने पूड घेतली आहे मी, ती पण अर्ध्यापेक्षा थोडी जास्त. मिरची मी थोडी अजून घेते, चालेल, काही हरकत नाही आहे. आणि that's it, एवढंच मी टाकणार आहे. टोमॅटो पण चांगले लूज झालेत, सगळा मसाला याच्यात टाकूया आपण आणि मिक्स करूया.
हे व्यवस्थित परतून घेऊ मसाला. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, अगदी सगळं काही एकदम स्लो याच्यावर गेलं पाहिजे. आणि आता हा एक ग्लास आहे पाण्याचा, तो मी सगळा टाकेल. अजून एक ग्लास पाणी आहे, ते पण मी याच्यात टाकेल. हे बघा, आता याला चांगली व्यवस्थित उकळी आली पाहिजे, त्यापर्यंत आपण हे जे आपल्याकडे तांदूळ आहे हे आपण धुवून घेऊ. आता आपण इथे गॅस थोडासा मीडियम हाय केला तरी चालेल, जास्त फुल पण नाही, मीडियम हाय. ओके, ठीक आहे. आता इथे पाणी उकळायच्या आधी मी इथे एक मूठभर शेंगदाणे घेतलेत आणि भाजलेले आहेत, त्यामुळे मी ते परतवताना नाही टाकलेले. आता हे मी याच्यात टाकून देईल आणि जेव्हा उकळी येईल त्यानंतर आपल्याला फक्त भात धुवून टाकायचा आहे. आता हे व्यवस्थित उकळलं आहे आणि आपला भात पण धुवून झालेला आहे, तर मी इथे भात टाकते. भात नाही, तांदूळ. आणि आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करूया लगेच, कारण भात जर लवकर हलवला नाही, म्हणजे तांदूळ सॉरी, तर मग हे पूर्ण एकाच ठिकाणी त्याचं साचलं जातं. आणि जर तुम्हाला अगदी कोरडा मोकळा हवा असेल तर तुम्ही पाणी थोडंसं कमी टाका. पण कसं आहे की विराजला थोडंसं असं असटवालं, ज्याला आपण म्हणतो दाल खिचडा टाईप, ते आवडतं, त्यामुळे मग मी थोडंसं पाणी जास्त ठेवते, बाकी काही नाही. आता मीठ टाकूया चवीनुसार. इथे मी थोडंसं अर्धा चमचाच ठेवलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. आणि आपलं लास्ट इन्ग्रेडियंट ते म्हणजे कोथिंबीर, तीही मी आता याच्यात टाकून देईल. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं सर्व करता त्यावेळेस टाकलं तरी चालेल किंवा आता शिजताना टाकलं तरी चालेल, पण मी तर म्हणेल की कच्ची जर टाकली वरतून तर जास्त चांगलं, शिजण्यापेक्षा, आत्ता टाकण्यापेक्षा ती वरतून कच्ची टाकली तर चांगलं फायदा होईल. ओके, आता हे व्यवस्थित ऑलरेडी याला उकळी पण आलेली आहे. ठीक आहे, आता मी याच्यामध्ये झाकण ठेवल आणि गॅस बंद करेल. सॉरी, 3 शिट्ट्या करायच्या आहेत आपल्याला. इथे कुकरचं झाकण लावलं आहे, शिट्टी लावूया. गॅस एकदम लो फ्लेम, ऑर एल्स तुम्ही थोडंसं मीडियम फ्लेम करू शकता. ओके, आणि आता याच्या आपण 3 शिट्ट्या होऊ देऊ. 3 शिट्ट्या होऊन गॅस थंड करत ठेवला होता, म्हणजे कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर आपण याची कुकरची शिट्टी काढूया. आणि याच्यानंतर हे भात व्यवस्थित आपला शिजला आहे. आणि इथे तुम्हाला जर कलर असं वाटतंय की थोडासा कमी हळद आहे किंवा काय, तर नाही, माझी शॅडो त्याच्यावर पडली होती त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा लाईट कलर वाटत असेल, पण हा प्रॉपर पिवळा कलर आहे आणि व्यवस्थित शिजला आहे. खाली पाणी वगैरे काहीच नाही आहे, जसा आम्हाला पाहिजे होता तसाच आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की थोडासा लूजवाला जो असतो, म्हणजे थोडासा वॉटरी किंवा ज्याला आपण म्हणतो की स्मूथ, तसं टेक्स्चरचा असतो, अगदी मोकळा पुलावसारखा नसतो. तर हा जो आहे ना, हा विराजला खूप आवडतो आणि अशाच पद्धतीने विराज शक्यतो खातो. तर आता हे मी प्लेटमध्ये सर्व करते आणि त्याच्यानंतर थोडं थंड झालं की मग विराजला खाऊ घालते, कारण की मुलांना जर बरं नसलं, एनी how थंडी असेल, उन्हाळा असेल, कधीही आपण मुलांना ही खिचडी जर खाऊ घातली ना डिनरसाठी तर परफेक्ट आहे. कधीच कोणी आजारी पडणार नाही, इतकं छान हे जेवण असतं. आणि संध्याकाळच्या वेळेस थोडंसं हलकं फुलकं जेवलं पाहिजे. तर शक्यतो मी खिचडीच बनवते, म्हणजे सिम्पल खिचडी भात ज्याला आपण म्हणतो तोच बनवते. आणि हार्डली याच्यामध्ये फक्त कांदा आणि टोमॅटो एवढंच जातं, बस, बाकी काही नाही. कधी कधी फक्त लसणाच्या ऐवजी आलं लसणाची पेस्ट मी याच्यामध्ये टाकते. तर तुम्ही याचं टेक्स्चर, कलर आणि भाज्या सगळं बघा, A1 एकदम छान आहे आणि टेस्ट पण खूप सुंदर. आणि मी तुम्हाला सांगू का, हार्डली 15 ते 20 मिनिटात होतं, इतकं ते फटाफट होऊन जातं. आणि इथे माझा खिचडी भात रेडी आहे. आता मी याच्यावर ना थोडंसं जरा तूप टाकणार आहे. गावठी तूप मुलांना कधीही खाऊ घाला, खूप चांगलं आहे. पराठा असेल खिचडी भाताच्या वरती, आम्ही जेव्हाही वरण भात खातो किंवा भाताचे पदार्थ जेव्हा विराज खातो, वरतून तूप जातच. तो व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.